आज या ठिकाणी पानधन रस्ते हे सामान्य माणसाला कदाचित लक्षात येणार नाहीत पण जो आमचा शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला जेव्हा चिखल्यामध्ये आपली गाडी घेऊन बंडी घेऊन ट्रॅक्टर घेऊन जावं लागतं आणि त्यावेळी त्याची जी अवस्था होते ती अवस्था बघितल्यानंतर या पाडन रस्त्यांचं पांडन रस्त्यांचं काय त्या ठिकाणी महत्त्व आहे हे महत्त्व आपल्या लक्षात येतं आज ग्रामीण भागामध्ये आम्हाला लोक अनेक मागण्या करतात पण सगळ्यात प्रमुख मागणी जर कुठली येत असेल तर ती शेतरस्त्याची पाडण रस्त्यांची मागणी ही अत्यंत प्रामुख्यानं येते आणि वर्षानुवर्ष पाडण रस्त्यांवरचं अतिक्रमण आणि त्याच्यावर होणारे वाद हे सगळे वाद टाळण्याकरता एक नवीन पॅटर्न आता तयार झाला की ज्यामध्ये पाणन रस्त्यांचं जी आयस मॅपिंग हे आपण त्या ठिकाणी करतो आहोत आणि ते मॅपिंग करून तो प्रत्येक पाणन रस्ता पुढच्या काळामध्ये आपण तयार करणार आहोत जेणेकरून शेतकरी गावकरी यांची वादही संपतील आणि आमच्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात ईज ऑफ लिव्हिंग म्हणजे जगतांना सुलभता ही त्याच्या माध्यमातून निश्चितपणे मिळणार आहे